ॲसेट मॅनेजमेंट कंपनी करते नक्की काय? तर तिकडे सगळ्यात महत्त्वाचा रोल सुरू होतो फंड मॅनेजरचा. फंड मॅनेजर म्हणजे रिसर्च अनालिस्ट म्हणून पंधरा ते वीस वर्ष काम केलेला, आर्थिक क्षेत्रातली सरस्वती ज्याला प्रसन्न आहे अशी व्यक्ती. ही व्यक्ती ज्या वेळेला नियोजन करते, जर शेअर बाजारात आहे तर कुठल्या कंपन्या घ्यायच्या, त्या कंपन्यांचे निकाल काय लागतायत, कसे लागतायत, या सगळ्यावरती जर रेग्युलेशन ज्याच्यावरती सरस्वती त्या क्षेत्रातली प्रसन्न आहे, ज्याचा आठ ते दहा तासाचं कामच ते आहे, ती व्यक्ती करत असेल तर ती स्थिर होण्याची शक्यता आपल्यापेक्षा जास्त आहे की नाही? मग आता हे फंड मॅनेजर एकटे काम करत नाही, त्यांच्याकडे हाताशी रिसर्च अनालिस्ट पण असतात ज्यांचा पंधरा वर्षाचा अनुभव झालेला नाही. सो हे रिसर्च अनालिस्ट आणि फंड मॅनेजर याचं डे टू डे मॅनेजमेंट ते पाहतात. आता झालं पहिलं काम. दुसरं, ते जे फंड मॅनेजर आणि रिसर्च अनालिस्ट आहेत ते जे निर्णय घेत आहेत त्यांना तुमचं आयुष्य माहिती आहे. चाळके साहेबांनी हे पैसे त्यांच्या रिटायरमेंटसाठी ठेवलेत का मुलीच्या लग्नासाठी ठेवलेत, हे फंड मॅनेजर रिसर्च अनालिस्टना माहिती आहे? नाही माहिती. मग तिकडे रोल सुरू होतो गुंतवणूक सल्लागाराचा, की जर गुंतवणूक सल्लागाराला तर तुमच्या या गोष्टी माहिती असतात, मग तुमच्या ज्या कुठल्या आयुष्यातल्या आर्थिक गरजा आहेत त्या आर्थिक गरजांना कुठल्या फंडाबरोबर जोडून द्यायचं हे काम कोण करतं? आर्थिक सल्लागार करतो, जो सेबीच्या परीक्षा देऊन सर्टिफाईड असतो, ज्याला दर तीन वर्षानंतर आपलं लायसन्स रिन्यू करावं लागतं, तरच तो आर्थिक सल्लागार म्हणून देखील काम करू शकत असतो. असा आर्थिक सल्लागार आपल्या सोबत असेल तर त्याला आपल्या आर्थिक गोष्टींबद्दल माहिती असेल, तो तुमची ही बास्केट्स वेगवेगळी करू शकतो की हे तुमच्या रिटायरमेंटचे पैसे, हे मुलीच्या लग्नासाठीचे पैसे, हे तिच्या शिक्षणासाठीचे पैसे, हे तुमच्या फिरण्याला जायचे पैसे, हे तुमच्या इमर्जन्सीसाठीचे पैसे. आणि त्या त्या प्रत्येक बास्केटला किती रिस्क कुठे घ्यायची कुठे नाही घ्यायची हे ठरवून एक ऑर्गनाइज्ड फायनान्शियल प्लॅनिंग होऊ शकतं. जंगल कितीही आपल्याला रम्य वाटलं तरी जंगल आणि बाग यामध्ये फरक असतो की नाही? झाडं तर दोन्ही ठिकाणी आहेत, पण जंगलात झाडं कशी वाढतात त्याला काही नियम असतो, पण बागेत आपण ठरवतो ना, इथे लॉनच असेल, इथेच फक्त नारळाचं झाड असेल, सगळीकडे नारळाची झाडं नसेल, नारळ पडला कोणाच्या डोक्यात तर इथे इथे लांब वाढणारं किंवा इथे सावली पडेल या लॉनवरती तर हे लॉन वाढणार नाही, मग हे आंब्याचं झाड इकडे लावूया.
अशी व्यवस्था कुठे असते? गार्डनमध्ये, बागेत असते. मग आपल्या देखील कमावलेल्या पैशाचं जंगल करायचं की बाग फुलवायची? आपण देखील जे पैसे कमवलेले आहेत, आपल्या मेहनतीचे पैसे आहेत, कसेही मागे आपले टाकून द्यायचे आणि लागले की कुठूनही ओरबाडून काढायचे. हा जंगली ॲटिट्यूड झाला ना. माणसाचं दहा वर्षा दहा हजार वर्षाच्या सिव्हिलायझेशन मध्ये अनेक वर्ष ही जंगलात गेली आहेत, त्यामुळे आपला इन्स्टिंक्ट हा जंगलातला आलेला आहे. पण गेली काही शतकं आपण सिव्हिलाइज जगात राहिलोय, पण पण झालंय काय, आपण सिव्हिलाइज जगाचं ज्ञान पैसे कमवण्यासाठी वापरलंय किंवा कमवणे पैसे या क्षेत्रासाठीचं ज्ञान आपण शाळा कॉलेजमधनं शिकलो, पण त्या कमवून आणलेल्या पैशाला कसं सांभाळायचं, कसं नियोजन करायचं ह्याबद्दल आपण शिकलेलो नाही, कारण हा स्पेशलाइज जॉब आहे. हो की नाही? हा सगळ्यांनाच सगळा शिकवून कसा चालेल? तुम्ही ज्याला शाळेत होतात त्याला तुम्हाला कोणी कायद्याचं शिक्षण दिलं? तुम्हाला टेलरिंगचं शिक्षण दिलं? नाही दिलं. आपण म्हणतो का, का नाही टेलरिंग शिकवलं, माझा आज हा ब्लेझर मीच शिवला असता, मला नाही मिळालं शिक्षण म्हणून माझी पंचायत झाली आहे, म्हणून मला जावं लागतं टेलरकडे. पण किमान आज तरी मिळालं असेल तर थोडा शहाणपणा घेऊन, जसं दुखलं खुपलं की डॉक्टरकडे जातो आपण, एखादी कोर्टाची केस आली तर वकिलाकडे जातो, म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीतल्या प्रोफेशनलची जशी सेवा घेतो तसं आर्थिक गोष्टींमधले जे तज्ज्ञ सल्लागार असतील त्यांची पण सेवा घ्यायला हवी की नाही? कारण त्याच्यामध्ये खूप स्पेसिफाईड गोष्टी आहेत. यामध्ये तुमच्या अख्ख्या कमाईच्या कमवलेल्या पैशाचा पूर्ण प्रश्न आहे. तो कोणीतरी दुसऱ्याचा पेपर कॉपी केल्यासारखा, ह्यांनी कुठे फंड घेतले तेच मी घेतो, अरे पण त्याचं आयुष्य वेगळं, त्याची बायको देखील कमवतेय, तुमची बायको कमवत नसेल, त्याला एकच मुलगी आहे, तुम्हाला दोन मुली आहेत, त्यांच्या आई वडिलांनी त्यांना दोन कोटीची हेरिडिटरी ॲसेट सोडली आहे, तुम्हाला सोडली आहे का? या अनेक गोष्टींवरती तुमचं आणि त्यांचं आर्थिक आयुष्य बदलतं. जरी ते तुमच्या शेजारी वर्गात असतील, जरी ते तुमच्या कंपनीत एकत्र काम करत असतील, तरी तुमचं आणि त्यांचं आर्थिक आयुष्य वेगळं आहे. सगळ्यांनाच सगळे हे नियम सारखे लागू शकत नाहीत. जसं तुम्हाला जे खोकल्याचं औषध लागू पडेल ते तुमच्या मित्राला खोकला झाल्यावरती लागू पडेलच असं नाही.
तसंच त्याचं आर्थिक नियोजन, तुमचं आर्थिक नियोजन या गोष्टी कम्प्लिटली वेगळ्या असू शकतात. कोणाला मेडिक्लेम असेल कंपनीकडनं, तर कोणाला जर आजारी पडलात तर अनेक मध्यमवर्गीय कुटुंब हे फक्त एक आजारपण गरिबीपासून लांब असतात. एक मोठं आजारपण आलं आणि अत्यंत प्रोफेशनल डॉक्टर्स असतात, ते बघत असतात, तिकडे टीम आहे की तुमच्या पेशंटला भेटायला आलेली मंडळी कोण कोण आहेत बरं, त्यावर ना ते जोखतात कितीपर्यंत बिल नेऊ शकतो आपण. म्हणजे त्याला काही सीमा नाही, एक दोन लाखाचं बिल पण होईल किंवा त्याला चाळीस पन्नास लाखावरती पण नेता येऊ शकतं. मग या प्रत्येक गोष्टीचं आर्थिक नियोजन करून ठेवायला हवं. मग प्रत्येक मग मला बरेच जण येऊन विचारतात, आमचं वय पासष्ट आहे, आम्ही मेडिक्लेम काढू का हो? मग आता पासष्टाव्या वर्षी मेडिक्लेम काढायला गेलात तर तुम्हाला हप्ताच साठ सत्तर हजार रुपये दर महिन्याचा येईल. डायबिटीज वगैरे असेल, अजून काही आजार असतील तर अजून मोठा होईल. अशा परिस्थितीतलं आर्थिक जीवन आणि आपल्या या ज्या काही मैत्रिणी बसल्यात त्यांनी मेडिक्लेम काढावा का, याचं माझं उत्तर, हे दोन्ही गोष्टी बदलणार आहेत. आणि त्यांना चार पाच हजार रुपये दर महिन्यामध्ये जी गोष्ट मिळेल तीच तुमच्या वडिलांना साठ साठ हजार रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये प्रीमियम भरावा लागेल. मग आर्थिक नियोजनाचं सगळं गणित डायनॅमिक्स बदलतं. सो हे बदललेलं डायनॅमिक्स काय आहेत या गोष्टी नीट समजून घ्यायच्या असतील तर प्रोफेशनलचा सल्ला घ्यायला हवा आणि त्याप्रमाणे आपण आपल्या आर्थिक नियोजनाची विभागणी करून घेतली पाहिजे. आपलं कमवून आणलेले पैसे आणि ती संपत्ती ही जंगलासारखी नाही तर बागेसाठी सारखी फुलवायला हवी.